ते पंतप्रधान होणारच आहे. पण जसं मी नेहमी सांगतो की राम मंदिरसाठी प्रत्येक गावातून एक वीट गेली होती. का गेली ती? प्रत्येक गावातला माणूस ज्यावेळेस तिकडे दर्शनाला जाईल तर त्याला वाटलं पाहिजे की यस, या मंदिरामध्ये आमच्या गावाची वीट आहे. तसंच मोदीजी पंतप्रधान झाला, यस, आम्हाला वाटलं पाहिजे की आमच्या शहराचा खासदार हा मोदीजींच्या.
सध्या सभा होईल, उमेदवारी वगैरेचा काही विषय नाही आहे. आम्हाला ही जागा जिंकायची. संभाजी माननीय श्रीजी माननीय संजयजी केनेकर, सहप्रमुख प्रवीणजी घुगे, शहर अध्यक्ष श्रीजी बोराळकर, ग्रामीणचे अध्यक्ष संजयजी खांबायते. फेब्रुवारीला आपल्या शहरामध्ये देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्री माननीय अमितभाई शहा यांची जाहीर सभा आयोजित केलेली आहे. ही सभा लोकसभेच्या तयारीचीच आहे. माननीय शहासाहेबांचा दौरा जर पाहिला तर सकाळी 11 वाजता ते अकोल्याला येतील. अकोल्याला पक्षाचे पदाधिकारी आणि कोर कमिटीची ती बैठक घेतील. क्लस्टरमध्ये 3 लोकसभा आहेत, जालना, संभाजीनगर आणि अहमदनगर. आणि ह्या क्लस्टरमध्ये माननीय राष्ट्रीय अध्यक्ष एकदा येऊन गेले नड्डा साहेब, आणि आता अमितभाईची सभा होतीये. एकंदरीत भारतीय जनता पार्टीचं टार्गेट आहे की भारतीय जनता पार्टीला 370 जागा जिंकायच्यात आणि NDA सहित जे विविध आमचे मित्र पक्ष आहेत, उदाहरणार्थ शिवसेना असेल, शिंदे साहेबांची शिवसेना, उदाहरणार्थ RPI असेल, अजितदादाचा राष्ट्रवादी आणि बाकी बरेच आहेत. दुपारच्या वेळेस साधारण 3-4 वाजता जळगावला येतील. जळगावमध्ये युवा संमेलन असेल आणि नंतर संभाजीनगरला येतील. संभाजीनगरला मात्र जनतेची म्हणजे जाहीर सभा आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, प्रधानमंत्री मोदी साहेबांची ही दुसरी टर्म एप्रिलमध्ये संपते आणि तिसरी टर्म सुरू होते. त्यासाठी भारतीय जनता पार्टीने संघटनात्मक मागच्या 3 वर्षापासून काम चालू केलं. आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे आमच्या लोकसभेचे Maharashtra चे संयोजक माननीय श्रीकांतजी भारतीय, आपल्या राज्याचे मंत्री पूर्वचे आमदार माननीय अतुलजी सावे आणि या
की देशाचे गृहमंत्री माननीय अमित शहा हे छत्रपती संभाजीनगरमध्ये 15 तारखेला जाहीर सभेसाठी येणार आहेत आणि ही सभा आपण छत्रपती संभाजीनगर शहराच्या मध्यभागी मराठवाडा सांस्कृतिक मंडळ आहे तिथे आपण घेण्याचं आयोजित केलेलं आहे. आणि ह्या पत्रकार परिषदेच्या संबंधी अजून डिटेल आपल्याला माहिती देणे मनापासून आभार मानतो, कारण अत्यंत कमी वेळामध्ये ही पत्रकार परिषद आयोजित केली होती आणि आपण मोठ्या संख्येने या पत्रकार परिषद
सपोर्टमध्ये आहे.
देशाचे यशस्वी गृहमंत्री आणि सहकार मंत्री छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये दिनांक 15 फेब्रुवारी रोजीमध्ये येत आहेत. माननीय अमित शहा साहेबांचं आम्ही मनापासून स्वागत करतो आणि येणाऱ्या लोकसभेसाठी ते प्रचाराची सभा घेणार आहेत. सदरील सभा मराठवाडा सांस्कृतिक मंडळावरती होणार आहे आणि हे सभा यशस्वी व्हावी म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कामाला लागलेलो आहोत. साधारण 1 लाखाच्या आसपास लोक जमतील. 370 सारखा कलम हटवल्यानंतर त्याचबरोबर आणखी बरेच काही चांगले म्हणजे आपल्या इंडियन IPC हटवल्यानंतर भारतीय न्याय म्हणजे सर्व कायदे बदलल्यानंतर अमित शहा साहेब पहिल्यांदाच येत आहेत, म्हणून त्यांच्याबद्दल उत्सुकता आहे लोकांमध्ये.
सर्व शहरातील सन्माननीय पदाधिकाऱ्यांनी उजव्या बाजूला बसायचं, ग्रामीण भागातील सर्व.
आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की त्या आपण सर्वांनी या सभेला. संध्याकाळी 6 वाजता ही सभा होणार आहे, दिनांक 15. तिचे घटक पक्ष आम्ही त्यांना बोलवणार आहोत.